नमस्कार मित्रांनो, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, हा एक लेखक मित्र चॅनल आहे. ह्याच्यावर आपण भरपूर लेखकांना उपयोगी गोष्टी पडतील अशा गोष्टी शेअर करत असतो. स्पेशली लिखाणातून कमवायचं कसं याच्याबद्दलचं गायडन्स याच्यामध्ये केलं जातं. सो content writing पण हा त्याचाच भाग आहे. एक कमर्शियल रायटर बनून तुम्ही घरबसल्या कमाई करू शकता, पार्ट टाईम करू शकता, फुल टाईम करू शकता, फ्रीलान्स काम करू शकता. बऱ्याच जणांना प्रश्न असतो की फ्रीलान्स म्हणजे काय? फ्रीलान्स म्हणजे वर्क फ्रॉम होम, म्हणजे घरून तुम्ही काम करायचं आणि तसं अर्निंग करायचं. सो हे सगळं कंटेंट रायटिंगमधून शक्य आहे. त्यामुळेच मी मराठीतून content writing या क्षेत्राबद्दलचं वर्कशॉप घेत असते. दर महिन्याला वर्कशॉप असतं. तुम्हालाही जर आवड असेल या क्षेत्राची आणि काहीतरी कमाई करायची असेल किंवा थोडंसं सिरियस होऊन याच्यामध्ये काम करायचं असेल तर जरूर हे वर्कशॉप अटेंड करा, तुम्हाला भरपूर माहिती मिळेल. याशिवाय कंटेंट रायटिंगचे जॉब्स वगैरे याची माहिती मी या यूट्यूब चॅनलवर देत असते. सो तसंही तुम्ही अप्लाय करू शकता. आजही मी अशीच एक रिक्वायरमेंट आणली आहे. ती कुठे आहे, कशी आहे, कसं अप्लाय करायचं याच्याबद्दल माहिती देणारच आहे. पण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपलं टेलिग्राम किंवा व्हॉट्सॲप चॅनलही जॉईन करायला विसरू नका. तिथे चॅनलचे सगळे अपडेट मी टाकत असते. सो चालू करूयात की आजची रिक्वायरमेंट कुठे आहे. तुम्हाला माहिती असेल की बरेच असे यूट्यूब चॅनल आजकाल तुम्ही पाहत असाल की जिथे विनोदी एखादी स्किट केली जाते किंवा एखादा जोक असतो. सो तुम्ही इंस्टाग्रामवर रील्स तर भरपूर बघत असाल, पण असे यूट्यूब चॅनलही आहेत जिथे मोठमोठ्या एपिसोड केले जातात. म्हणजे आपण जसं वेब सिरीज वगैरे बघतो किंवा टीव्हीवर एखादी मालिका बघतो, त्याप्रमाणेच त्याच्यावर विनोदी यूट्यूबवरही विनोदी स्किट्स केले जातात, विनोदी चॅनल असतात, विनोदी वेब सिरीज असतात. सो असं एक चॅनल आहे सुमित चव्हाण यांचं. आता सुमित चव्हाण कोण? तर सुमित चव्हाण हे खूप जुने यूट्यूबर आहेत. म्हणजे जस्ट यूट्यूबची जेव्हा सुरुवात झाली होती त्यावेळेला त्यांनी तो प्रयोग केला होता की बघूया आपण यूट्यूब चालू करून. ते स्वतः नाट्य दिग्दर्शक, म्हणजे नाटक दिग्दर्शक करायचे, कॉलेजमध्ये असताना स्किट डिरेक्ट करायचे आणि यूट्यूबमध्ये ते अपघाताने आले, पण ते स्वतः लेखन करतात, डिरेक्शन करतात, ॲक्टिंगही करतात. सो मल्टी टॅलेंटेड माणूस आहे. इथे तुम्ही त्यांचं यूट्यूबचं बघत असाल की त्यांच्या वेब सिरीज आहे. इथे बघा त्यांचे भाग तुम्हाला दिसत असतील की दर एक 3-4 दिवसांनी नवनवीन एपिसोड येत असतात. तसेच त्यांचे छोटे छोटे रील्सही ते बनवत असतात. पण त्यांनाच हवा आहे एक त्या चॅनलचं नाव सांगायचं विसरले, it's such, तुम्ही जाऊन बघू शकता. सो त्यांना असे मराठी लेखक हवे आहेत, क्रिएटिव्ह मराठी लेखक जे विनोदी लिहू शकतील. ओके, सो मराठी लेखक हवे आहेत यूट्यूब चॅनलसाठी, विनोदी आणि प्रेक्षकांना गुंतवून ठेवणारा. सो शब्दसंख्या किंवा काय कसं हे तुम्हाला प्रश्न पडले असतील तर त्यांचे ते स्किट्स बघून घ्या, ते कसे लिहितात, त्यांच्या कुठल्या गोष्टींवर आधारित त्या विनोदी लेखन आहे. कारण विनोदी लेखन पण बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने लिहिलं जातं. आता विनोदी कथा कशी लिहायची याबद्दलचा एक स्पेशल व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केला आहे, तुम्ही बघून घेऊ शकता. त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. सो तिथे बघा. आणि यांना जो जे जर तुम्हाला विनोद लिहिण्याची आवड असेल किंवा तशी तुमची क्रिएटिव्हिटी असेल तर या ईमेल IDवर त्यांचं मेल पाठवा, itssuchteam@gmail.com. हा डिस्क्रिप्शनमध्ये पण असेल, टेलिग्राम वर पण असतोच, सो तिथेही तुम्ही बघू शकता. आणि डिस्क्रिप्शनमध्ये ईमेल ID तुम्ही घ्या आणि त्यांना मेल करा. तुमचे काही सॅम्पल्स असेल तर पाठवा. आणि तुम्ही कसं कुठल्या पद्धतीचं, आता यांचा जो स्टुडिओ आहे हा मुंबईमध्ये आहे. सो तुम्ही जर मुंबईच्या बाहेर असाल तर त्यांना सांगा की मी वर्क फ्रॉम होम करू शकतो, कारण यूट्यूब चॅनलसाठी काम करणाऱ्या लेखकांना not expected की तिथे फुल टाईम येऊन काम करावं. वर्क फ्रॉम होम तुम्ही स्क्रिप्ट लिहून दिली तरी त्यांना चालू शकेल. सो खूप छान ऑपॉर्च्युनिटी आहे मोठ्या चॅनलसाठी काम करायला मिळणं आणि ऑलरेडी खूप सबस्क्रायबर आहेत, भरपूर व्ह्यूज येतात. सो त्यांचं इवन अर्निंग पण चांगलं असतं, लेखकांनाही ते चांगले पैसे देतात. त्यामुळे ही संधी चुकवू नका. तुमचं विनोदी लेखनाचं एखादं सॅम्पल वगैरे असेल तर त्यांना 100% पाठवा, म्हणजे त्यांना आयडिया येईल. आणि त्यांचे चॅनल बघून थोडे आयडिया घ्या की ते कुठल्या पद्धतीचं लेखन करतात. सो ते जर सिमिलर असेल तर 100% ते तुम्हाला कॉल करतील आणि पुढची प्रोसिजर होऊ शकते. आणखीन या रिक्वायरमेंटबद्दल काही डाऊट असेल तर जरूर तुम्ही कमेंट करू शकता. ईमेल ID दिला आहे, तिथे अप्लाय करायचं आहे. आणि असेच चॅनल बघत राहा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. आणि वर्कशॉपसाठी मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स दिले आहेत. Thank you and all the best.